गैरसमज असा आहे की बार जो निधी आहे त्याच्यातनच हा निधी काढला जातो आणि त्यासाठी खर्च झाला जातो अशी परिस्थिती नाही कायदा सुव्यवस्था किंवा त्याच्यामध्ये शिस्त लावणे या हे करताना भाषा जी आहे ती व्यवस्थित चांगली असावी गावकऱ्यांनी सुद्धा स्वतःची स्वच्छता गुरुजी उपलब्ध करून दिली त्याचा त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला ना। मागच्या <laughs> पंधरा दिवसामध्ये एक चार बैठका आमच्या स्तरावर घेण्यात आल्या होत्या पोलिसांच्या स्तरावर पण काही बैठका घेण्यात आल्या आमचे उपवेगे दंडाधिकारी आहेत त्यांच्याही स्तरावर बैठका घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये मागच्या वर्षी एकच सूत्र त्या बैठकीमध्ये आम्ही ठरवलं होतं की, की मागच्या वर्षी ज्या ज्या चांगल्या गोष्टी केल्या त्या चांगल्या गोष्टी अधिक चांगल्या करा आणि ज्या त्रुटी राहिलेल्या असतील ज्याच्यामध्ये वाटते की आपल्याला इतर सुधारणा करण्याची आहे तो यावेळेला अजून काही चांगल्या सूचना जर आल्या आपल्याकडून तर त्या बाबतीमध्ये पण विचार करून आ, त्या पण आपण आता हा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की हा कार्यक्रम तो त्या एकतीस डिसेंबरच्या संध्याकाळपासून किंवा दुपारपासूनच सुरू होतो आणि साधारणपणे एक जानेवारीच्या संध्याकाळपर्यंत हा सगळा कार्यक्रम संपतो आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणावर एकाच दिवशी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जे इथे आम्ही येतात त्यांना भारतातून महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून हे जे लोक तिथे येतात अन्याय येतात आणि त्यांना वेळेमध्ये आणि त्यांचा जो काही हा जो काही अनुभव आहे तो ज्या शौर्य स्तंभाला आव्हान करणार तो चांगला व्हावा या भावनेने आता आपल्याला असे निर्णय करायचं तर जे मागच्या वेळेला आणि याच्यामध्ये दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत खूप एकतर हे सर्व भारतातून येणाऱ्या सर्व वाहतुकीची व्यवस्था कारण आपण त्या त्या, त्या स्थानाचं जे जे म्हणजे जे, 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 स्तंभाचं ठिकाण आहे ते स्थान आहे ते खूप असं नदीच्या कडेला आहे तिथं फारसा मोठा परिसर नाही दुसऱ्या बाजूला नदीचा आहे एका बाजूला हायवे आहे एका बाजूला तो पूल आहे आणि त्याच्यामुळं त्याची भौगोलिक परिस्थिती विचार घेतात जिकिरीचं काम आहे की आणि तो त्याची जागा सुद्धा जी आहे त्या त्या मर्यादित जागेमध्ये सर्व अनुयायी मंडळी जाणार दर्शन घेणार आभागी करणार आणि जा या सगळ्यामध्ये सगळ्यात जर महत्वाचं काय असेल तर बसची वाहतूक याच्यामध्ये आपण यांना आपण पार्किंगच्या जवळ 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 अगदी जास्तीत जास्त जवळ करण्याचा प्रयत्न केला आहे पार्किंग लॉट्स पण तरी सुद्धा उपलब्ध जागा ज्या पार्किंग त्याचबरोबर एकवीस का बावीस पार्किंग आता एकवीस पार्किंग लॉट आता फायनल केलेले आहे त्या जागेपासून त्यांना सर्वांना स्तंभापर्यंत घेऊन नेणे आणि ते झाल्यानंतर त्यांना परत त्यांच्या पार्किंगला जाऊन सोडणे तर याच्यासाठी खूप बारकाईने नियोजन आवश्यक आहे त्याच्यामध्ये दुसरा असा मुद्दा आहे की त्या बसेसची संख्याला सुद्धा मर्यादित कारण एवढ्या कमी अंतरामध्ये बसेसच खूप जास्त आलं तर ते बसेस नियंत्रण म्हणून आपण यावेळेला असं नियोजन करतोय की जास्तीत जास्त फ्रिक्वेन्सी कशी वाढते म्हणजे एक बस जी काही एका तासामध्ये किती पटकन घालून येईल जेणेकरून मुवमेंट जी आहे ती फास्ट त्याच्यासाठी विशेष प्रयत्न त्यासाठी पोलीस विभागाने खूप चांगला प्रयत्न केला त्यांचे रूप्स डिमार्केट करणं त्यांना वळवण्यासाठी जागा ड्रॉप ड्रॉप कुठं करणार पिकअप कुठं करणार त्याच्या जागा आणि त्याचं सर्व आज सगळ्यात त्याच्यातला कळी चालू आहे दुसरा मुद्दा त्याच्यामध्ये असा आहे की म्हणून आम्ही पी एम पी एला सूचना केल्या होत्या की यावेळेला ड्रायव्हरच्या शिफ्ट पण जास्त आठ तास वगैरे न ठेवता त्यांना दमशाक होणार नाही आणि ना रात्रभर तू बिचारा काम परत दुसऱ्या दिवशी ड्रायव्हिंग करणं एवढ्या जिकिरीचं तडा अडचण होईल पण जादाचे ड्रायव्हर जादाच्या शिफ्ट अशा पद्धतीने नियोजन करा जेणेकरून फ्रेश असे ती लोकसेवी लोक असतील आणि त्यामुळे फटाफटा फटाफट त्यांना सोडणं किंवा आणणं हा कार्यक्रम चांगला होऊ शकतो त्यासाठी आपण जेवढे म्हणून बसेस मागितल्या पोलीस विभागाने आणि त्यांनी एकत्रितपणे ठरवलेल्या सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणावर जेव्हा ते अन येतील त्यावेळेला त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि त्यांना स्वच्छता गृह आणि त्याची स्वच्छता असे दोन प्रश्न महत्वाचे यावेळेला आपण मागच्या वेळेपेक्षा साधारणपणे त्याची जी शौचालयाची संख्या आहे ती वाढवली आहे आता दोन हजार शौचालय आपण ठेवत आहोत अठ्ठावीस चौदाशे पंधराची शौचालय होती याचे ठिकाण आपण निश्चित करतोय पोलीस विभागाबरोबर बसून जेणेकरून त्याचा वास येणं किंवा अशा प्रकारची होणार नाही याला आपण सायने भर देतोय पाण्याची साठी सुद्धा टँकर आहेत ते परमन्ट त्या ठिकाणी ठेवणे काही ठिकाणी फिरते व्यवस्था करणे त्याला तोट्या बसवणे खाली चिखल होणे म्हणून वेगळ्या पद्धतीने त्याच्यात त्याचं नियोजन आ, तेवे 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 त्या पानाचं निचरा होण्याचं नियोजन त्याला लांबून सुद्धा ते दिसावं की या ठिकाणी टॉयलेट आहे त्याचे वेगळेवेगळे कलरफुल बलूनस जेणेकरून त्या येणाऱ्या मंडळींना आणि त्याच्यासाठी माहितीपत्र कसं इकडं आपण लावतोय त्याच्यासाठी सोशल मीडियाचा वापर करून त्याचाही आपण मोठ्या प्रमाणावर अगोदरच आता पुढच्या म्हणजे साधारणपणे एकतीस तारखेला कार्यक्रम असेल तर साधारणपणे तेवीस चोवीस पासूनच त्याचं सोशल मीडिया त्याच्या बाबतीमध्ये लोकांना माहिती व्हावी की बाबा पाणी म्हणजे निळ आहे टॉयलेट म्हणजे वाईट आहे बस म्हणजे पिवळ आहे असं प्रकारे थोडस जास्त चांगल्या पद्धतीची सेवा उपलब्ध काय कुठे जायचं कसं जायचं वगैरे या गोष्टी पण आपण करतो आहोत या वेळेला एक अभिनव आणि सर्व सरपंच महोदयांचं इथं बसलेल्या आणि सर्व संघटनांच्या पण पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो या वेळेला आपण एक चांगला उपक्रम वारीमध्ये राबवला होता की वारीमध्ये वारकऱ्यांची संख्या पण मोठ्या प्रमाणात असते इतक्या वेळा आणि त्यांना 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 रस्त्याने जाताना त्यांचे मुक्काम ठरलेले असतात परंतु वारी महिनाभर चालते इथं मात्र हा जो आपला कार्यक्रम आहे तो दोनच दो दिवसाचा साधारणपणे म्हणजे साधारणपणे चोवीस लाख तास प्लस असा जण आहे तर ह्या कार्यक्रमासाठी गावकऱ्यांनी सुद्धा स्वतःची स्वच्छता गरोज उपलब्ध करून दिली त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला आपण त्या घरांवर झेंडे जे काय आपल्याला कलर ठरवून लावूया आणि त्याची पण प्रसिद्धी करूया की हे सर्व जे स्थानिक आहेत ते पण आपल्याला आपल्या सेवेसाठी इथं आहेत आणि त्या त्या दृष्टीने मग तो एक लोअर कमी होऊन जातो विशेषतः महिला विशेषतः लहान मुलं वगैरे जर आली तर त्यांच्या दृष्टीने फार स्वय चांगली होते आणि हा चांगला अनुभव आपल्याला यावेळेला वारीचं नियोजन करताना आला होता आणि तो चांगला अनुभव आपण रिपीट करूया आपण याही आपल्या कार्यक्रमासाठी ह्या प्रकारचं नियोजन करूया आणि पाच सहा ग्रामपंचायतीने त्याच्यामध्ये चांगली तयारी दर्शवली बाबतीमध्ये <coughs> अभिनंदन करतो त्यांच्या सर्व सहकार्यांना पण धन्यवाद देतो काय चांगला एक त्याला फायंडा म्हणूयात किंवा चांगला इनिशिएटिव्ह आपण करूया त्यामुळे ती आपल्याला जादाची स्वच्छता बोलून उपलब्ध होती आणि त्याचं क्लिनिंग करणं वगैरे सोप जाईल एका वेळेला एवढ्या गर्दीमध्ये थोडस आलूच शकले नाही टॉयलेट असं नको आहे अगोदरच न ठेवायचं हे पण करायचं येणारी जी मंडळी आहेत ती त्या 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 भागात जातील आणि बाकी येतील पार्किंगच्या ठिकाणीच सर्व व्यवस्था आपल्याला जी काय करायची आहे तिथं आवश्यक असणारे पोलिसांच्या दृष्टीने आवश्यक असलेले पी एम ब्लाउडस्टिक त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पिण्याचं पाणी टॉयलेट आरोग्य व्यवस्था त्याचं पण फॅनेजेस आपण ठेवतो की बघा अँब्युलन्सेस कोणाला त्रास झाला आणि औषधोपचार करायला हवे त्या दृष्टीनं पुरेशी आवश्यकता पुरेसे डॉक्टर्स पुरेसे मेडिसिनचा साठा हवी याचं पण चांगलं नियोजन या ठिकाणी आपण केलेलं याच्या व्यतिरिक्त प्रत्यक्ष जो विजयस्तंभ आहे आपला त्या जागेच्या भोवतीला आवश्यक रूम त्या पोलिसांकरता आवश्यक असणारे वायरलेस सिस्टम्स त्यांच्या दृष्टीने आवश्यक असणाऱ्या बाकी सुविधा त्या ठिकाणी पण आपण घेतो आहोत बॅरिकेड करणं वगैरे वगैरे त्यांनी त्याचा फ्युचर प्लॅन आहे त्याचं नियोजन करताना सुद्धा बरोबर पीडब्ल्यूडी कुठली कामं करायची कशा पद्धतीने करायची त्याचे नकाशी मायक्रो प्लॅनिंग करून किंवा या पद्धतीने म्हणजे ज्या पूर्व सॉरी शिरूरकडनं येणारी जी काही अनुयायी मंडळी आहे ती कशी येतील किंवा शहराकडनं येणारी पुण्याकडनं कशी येतील किंवा एकूण आनंदी मार्ग पन, एक व या पण मंडळी कशी येते याचं नियोजन चांगल्या पद्धतीने नियोजन करा आणि त्यांनी ते केलेलं आहे त्याचं थोडस रंगीत तालीम वाटलं तर घ्यायचं असलं तर घ्या जेणेकरून आपल्याला कळेल की कशा पद्धतीने हा एक महत्वाचा मुद्दा स्तंभाच्या तिथली डेकोरेशन तो ज्या काही सूचना त्या दिवशी आल्या होत्या त्याच्यानुसार त्या आवश्यक त्या सूचना आता पीडब्ल्यू दिल्या त्यांचं काम पद्धतीने ते करतायत तो लाईट वेट असावा कारण त्याचं ओझं फार होतं त्या सगळ्याचं त्याच्या बाबतीमध्ये पण आम्ही काही तज्ज्ञांची मदत घेतो आहोत जेणेकरून पूर्ण डेकोरेशन किंवा पूर्ण त्याच्या लुकला कसल्याही प्रकारची इफेक्ट येणारच मिळतो आणि त्या पद्धतीनं आपण करण्याचा जो प्रयत्न जो आपण करतो आहोत त्याच्यासाठी लोकांना लागून दिसामुळे स्क्रीनवर त्याचे लाईव्ह शूटिंग किंवा लाईव्ह शॉट लाईव्ह शॉट्स किंवा जे काही ड्रोनद्वारे त्याच्यावर आपण दृश्य चांगली दाखवू शकतो त्याचे नियोजन प्रसिद्धी विभागामार्फत नियो करण्यात करण्यात येत आहे त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्यामुळं एक सर्वकष अशी जे काही सूचना किंवा जे काही मागच्या वर्षीचे अनुभव त्याचा विचार करून आपण नियोजन केलेलं आहे प्रत्यक्ष मागच्या पाच सहा वर्षांमध्ये ज्या अनुभव आले त्या अनुभवातून आलेल्या चांगल्या सूचना खूप चांगल्या सूचना या ठिकाणी आल्या माझ्याकडे जवळजवळ दहा पानं दा भरती होणार सूचना आपण केलेल्या आहेत माझ्या आपल्या सर्वांना निश्चितपणे वाढ देतो मी आणि सर्व प्रशासनाच्या दृष्टीनं या सर्व सूचना ज्या मूत सूचना केल्या मग त्या वाहतुकीबद्दल असतील स्वच्छतेबद्दल असतील शौचालयाबद्दल असतील काही निवारण बद्दल असतील सुविधांबद्दल असतील सोशल मीडिया बद्दल असतील काही मतबांधव कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही या बाबतीमध्ये आम्ही पुढच्या दोन दिवसांमध्ये स्वतंत्रपणे आदेश काढू प्रत्येक मी तुम्हाला सांगू की आपण गुजरात मॅनेजमेंटचा कायदा आयोग केलेला आहे या सर्व या सर्व गोष्टींची पूर्तता करण्यासाठी जे नोडल ऑफिसर नेमले ते कायद्यान्वये नेमले प्रशासकीय नाही त्यामुळं या, या सुद्धा जबाबदार आम्ही त्या मंडळींना किंवा त्या अधिकाऱ्यांना त्या कायद्या खालीच काढायला लावू जेणेकरून एक प्रकारचा एक ज्याला की कायदेशीर तणाव वेधता प्राप्त होते आणि ती जबाबदारी ती पाहून शकतात शांतपणे तिसरा मुद्दा निधीचा आहे तुमचा निधीचा जो कसा असतंय की बऱ्याचदा जो निधी येतो गैरसमज असा आहे की बार्टीला जो निधी आहे त्याच्यातूनच हा निधी काढला जातो आणि त्यासाठी खर्च झाला जातो अशी परिस्थिती नाही सामाजिक न्याय विभागाकडनं आमच्या माध्यमातून जे काही प्रत्येक डिपार्टमेंटला पैसे लागणार आहेत वेगवेगळ्या सुविधांकरता त्याचं एक बजेट तयार केलं जातं ते बजेट तयार करून आम्ही सचिवांना पाठवतो आणि तो स्वतंत्रपणे पैसा येतो मधल्या कुठल्याही निधीला धक्काला जाऊ नाही की गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही शासनाला दोन विनंती करणार आहोत एक तर तुम्ही पार्टीमध्ये वेगळे हेड तयार करा त्याच्याकडे तो पैसा काढा नाही तर जिल्हा प्रशासनाकडे जिल्हा परिषदेकडे किंवा कुठल्याही यंत्रणे आमच्याकडे पैसा आम्ही काही यंत्रणा नाही मग जिल्हा परिषदेकडे स्वतंत्र हा जो गैरसमज आहे की बार्टीला दिलेला पैसा काढून इकडे बघता तसं होत नाही आणि या बाबतीमध्ये जे काही स्पष्टीकरण ते निश्चितपणे देऊ आणि ही जी मागणी आम्ही करतो त्याला तुम्ही पण प्रतिसाद द्या तुम्ही पण ते जोडून द्या जेणेकरून पुढची गैरसमज समज होणार नाही एवढं मी आपण सांगू इच्छितो बाकी आपण काही लेखी सूचना पण काही बांधवांनी इथे दिलेल्या आहेत ते आपण मौलिक आहेत त्याचा पण विचार निश्चितपणे आम्ही करू आ, या परिसरामध्ये दारूबंदीच्या बाबतीमध्ये किंवा कायदा सुव्यवस्था बाबतीमध्ये मी पोलीस एमसी पी साहेब आहेत सर्व एस पी साहेब आहेत मी आपल्याला सांगू इच्छितो की हा थोडासा संवेदनशील असा भाग आहे आणि खूप भावना तीव्र असतात तर ते करताना म्हणजे ते केलंच पाहिजे कायदा सुव्यवस्था किंवा त्याच्यामध्ये शिस्त लावणे या एअरपर्यंत करताना भाषा जी आहे ती व्यवस्थित चांगली असावी स्वच्छता कर्मचाऱ्यांची सुद्धा भाषा कारण लोक चालत येतात म्हणजे लांबून येतात तेव्हा नाही म्हणलं तरी थोडेसे त्रासलेले असतात तेव्हा त्यांना थोडस व्यवस्थित पद्धतीनं बोलणं आणि चांगल्या पद्धतीने त्यांना वाहून देणं हे सर्व प्रशासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना या सूचना स्पष्ट करण्यात याव्यात प्रत्येक ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये तुम्ही सूचना केली आम्ही आजच ऑलरेडी एक परिपत्रक काढलेलं आहे पुन्हा शिवसेना विनंती करतो की आपण त्यामध्ये डूझला करता तुम्ही तसंच प्रत्येक ग्रामपंचायतीला ते मार्गावर आपण केलं होतं याही शेजारी ग्रामपंचायती वाचतील नगरपासून असं पासून ते तिकडून येण्यापासून आळंदीकडून पुण्याकडून ते सगळ्या गावी विशेष बैठका घेण्यात याव्यात त्याच्यामध्ये जे या कार्यक्रमासाठी आम्ही येतात त्यांच्यासाठी जी जी व्यवस्था ग्रामपंचायतीला करता येईल ती जरूर त्यांनी करावी त्याच्यामध्ये तुम्हाला काय ऍडिशन करायचं असेल तर जरूर करा ह्या जो एक सूचना मागलेली आहे की येणाऱ्या लोकांसाठी निवास निवारा याचा विचार आम्ही निश्चितपणे करून आम्ही त्या रस्त्यांवर एक एक किलोमीटरला म्हणत होता पण एक एक किलोमीटर आव्हान नाही पण किमान दोन किलोमीटर तीन किलोमीटर जिथे सर्व ग्रामपंचायतीला आवाहन करा की व्यवस्था त्याच्यासाठी आवश्यक असणारे निर्देश ग्रामसेवकांना देऊ आणि जिल्हा परिषद शिवसेनेचे तुम्ही निश्चिंत राहा लाईटच्या बाबतीमध्ये सूचना होत्या त्या परिसरामध्ये काही सूचना अशी होती की तुम्ही ते तीन चार दिवस अगोदर सुरू करा याही बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणे कारवाई करू एक चांगली सूचना केली होती की परतीच्या प्रवासात गैरसर होते तर परतीच्या प्रवासाच्या गैरसोयच्या बाबतीमध्ये काय नियोजन करता येईल मी एस महामंडळ आणि पीएमपीएल दोघांना बोलून घेतो आणि त्याच्यामधून काय त्याच्यामध्ये सुविधा करता येईल का पण वर्कआउट करूया आपण फक्त येण्याचा विचार करतो जाण्याचा विचार करत नाही तर तोही आपण करूया एक चांगला दुसरा सूचना होती मेट्रो तर मेट्रोच्या महाव्यवस्थेमध्ये मी बोलतो आणि त्यानुसार आणि काय तो रामबोडी पासून पुढे ज्या गाड्या येणार आहेत म्हणजे पुढे जे लोक येणार आहेत त्या ठिकाणी पीएमपीएल ला योग्य आपण नियोजन करता येईल ते पण करूच सोशल मीडियाचा अत्यंत चांगला वापर करण्यासाठी पण प्रोत्साहन दिलेलं आहे आणि सूचना पण दिलेल्या आहेत की या ज्या काही आपण सोयी करतो त्या येणाऱ्या आणि पोहोचल्या पाहिजे आणि म्हणून आपण जे जे काही करू त्याच्यामध्ये निवास निवारा व्यवस्था असेल टॉयलेट असेल पिण्याचं पाणी असेल स्वच्छतागृह असतील ते सर्वांचे नकाशे त्याच्या बाबतीमध्ये सायनेजेस मोठ्या प्रमाणावर यावेळेला आपण कलर कोडिंग करतो आहोत आणि ते बलून मोठे सोडतो आहोत वर की लांबूनच दिसेल की इथं शौचालय आहे हे या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे तर हे सर्व गोष्टी करू आणि मित्र आणि बंधू भगिनींना मला मला सांगायला आणि मनापासून मी सांगतो की आपण अत्यंत मनपूर्वक गोष्टी सांगितलेल्या आहेत तळमळीन सांगितलेल्या आहेत आणि त्या भावनांचा आदर निश्चितपणे आम्ही राखून आम्ही आमच्या सर्व प्रशासनाच्या वतीनं मी आपल्याला ग्वाही देतो की या वेळेला सुद्धा सर्वजण अत्यंत आम्ही त्याच्यामध्ये काम करू आणि हा जो काही सोहळ्याचा जो काही प्रतिष्ठा ती दरवर्षी वाढेलच अशा पद्धतीने आम्ही त्यांच्याशी सहमत आहे की बऱ्याच वेळेला कार्यकर्ता बोलतो त्यावेळेला तळवळी बोलतो त्याच्यामधला काही भाग जो असतो तो त्याच्याकडे लक्ष न देता जो महत्वाचा तो मुद्दा ते मांडत असतात त्याच्याकडे सर्व मुद्दे मी लिहून घेतलेले आहे सर्व सरकार याही बाबतीमध्ये आणि अहि वेळेला त्या म्हणजे पुढच्या काळात देखील त्या ठिकाणी स्पॉट्स वर काही बैठका व काही आपल्याला नियोजन करता तर तुम्ही जरूर आम्हाला सांगा आपण आपण ते इम्प्रुव्हाइज करत राहू <laughs>